नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे जात्यावरच्या ओव्या. आई वडिलांच्या पश्चात जेव्हा मुलगी माहेरी जाते तेव्हा या आशयाच्या या ओव्या आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वहिनी बोलना बाई मला न, वहिनी बोलना बाई मला, कशी मी जाऊ माहेराला, कशी मी जाऊ माहेराला. तिथं नाही बाई माता पिता न, तिथं नाही बाई माता पिता, सारी उडून जाती सत्ता न, सारी उडून जाती सत्ता. वहिनी बोलना बाई मला न, कशी मी जाऊ माहेराला ग, कशी मी जाऊ माहेराला ग. माहेरी गेल्यावरी न, माहेरी गेल्यावरी, दादा तोंडाकड पाही न, दादा तोंडाकड पाही, मला म्हणे बैस ताई न, मला म्हणे बैस ताई. वहिनी बोल घाई घाई ग, वहिनी बोल घाई घाई, आग्रह करू नका लई व आग्रह करू नका लई. दुधाचं केलंय मी बाई दही न, दुधाचं केलंय बाई मी दही, घरात साखर पत्ती नाही व घरात साखर पत्ती नाही. वहिनी बोल ना ग मला न, कशी बाई जाऊ माहेराला ग, कशी बाई जाऊ माहेराला ग. दादा म्हणे जेवा ताई ग, दादा म्हणे जेवा ताई, वहिनी बोल घाई घाई न, वहिनी बोल घाई घाई, आग्रह करू नका लई व आग्रह करू नका लई. तब्येत माझी बरी नाही न, स्वयंपाकाला करू बाई काही, स्वयंपाकाला करू बाई काही न, घरात पिठाचा पत्ता नाही, घरात पिठाचा पत्ता नाही. वहिनी बोल ना ग मला न, कशी बाई जाऊ माहेराला ग, कशी बाई जाऊ माहेराला ग. दादा म्हणे साडी घेऊन, दादा म्हणे साडी घेऊ, वहिनी बोल घाई घाई व वहिनी बोल घाई घाई, आग्रह करू नका बाई, आग्रह करू नका बाई.
यंदा दुष्काळ पडलाय लई व यंदा दुष्काळ पडलाय लई, भाव कपाशीला नाही व भाव कपाशीला नाही. वहिनी बोलना ग मला न कशी बाई जाऊ माहेराला ग, कशी बाई जाऊ माहेराला ग. तर ह्या होत्या जात्यावरच्या ओव्या. आईवडिलांच्या राज्य मुलीची खूप हौस होते. आईवडील गोड कौतुकाने तिचं सगळं काही करतात, पण आईवडिलांच्या पश्चात मुलगी माहेरी गेल्यावर तिची काय अवस्था असते हेच या ओव्यांमधनं सादर केलेलं आहे. ते कशा वाटल्या तुम्हाला या ओव्या नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.